मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे थोर समाज सुधारक राष्ट्रसंत गाडगे महाराज यांचा स्मृतिदिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. प्राचार्य संजय डेरले यांच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर ज्येष्ठ शिक्षक नितीन भामरे, अनिल पगार, संतोष उशीर, भाग्यशाली जाधव, संगीता मापारी, प्रमिला शिंदे, अनिता जाधव, बिजवला कदम, उज्ज्वला जाधव उपस्थित होत्या. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला अशा आपल्या भजनातून ज्यांनी गावोगावी जाऊन कीर्तन भजन केली, माणुसकीचा संदेश दिला, देव दगडात नाही तर माणसात आहे असा मौल्यवान संदेश देणारे संत गाडगेबाबा यांच्या स्मृती दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कुमार श्लोक हुसेन याने त्यांच्या जीवनकार्याविषयी सखोल माहिती दिली. हातात झाडू व कटोरी घेऊन त्याने गाडगेबाबांच्या वेशभूषेतून विद्यार्थ्यांना साधी राहणी व उच्च विचारसरणी हे महत्त्व पटवून दिलं. त्याचबरोबर स्वच्छतेचा संदेशही देण्यात आला. शाळा हे मंदिरासारखे आहे, तिला आपण सर्वांनी स्वच्छ ठेवलं पाहिजे असंही त्याने यावेळी शेवटी सांगितलं. वर्ग शिक्षिका प्रमिला शिंदे यांनी गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हे भजन अतिशय सुरेल आवाजात सादर केलं. कुमारी आस्था चित्ते, काव्या घाडगे, अक्षदा ठमके, देवयानी खैरनार, स्वरा अहिरे यांनी स्वच्छतेचा संदेश देणारे फलक सादर करून सर्व विद्यार्थ्यांना स्वच्छतेचा मंत्र दिला. कुमारी ओवी गोसावी हिने या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. सर्व विद्यार्थ्यांना वर्ग शिक्षक प्रमिला शिंदे यांचं बहुमोल असं मार्गदर्शन लाभलं. प्राचार्य संजय डेरले यांनी या उपक्रमातील विद्यार्थ्यांचं कौतुक करून आपली शाळा स्वच्छ कशी राहील याविषयी बहुमोल असं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.
डोक्याला मडकं घालून, फाटक्या शिंग वेशून, डोक्याला मडकं घालून, गावगाव हुडकून, गावगाव हुडकून, करी कीर्तन भजन, करी कीर्तन, करी कीर्तन भजन, करी कीर्तन. ए गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, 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 गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.